M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांची कार्यकारिणी जाहीर. औसा प्रतिनिधी एम बी मणियार. औसा शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची शरद पवार यांची कार्यकारिणीची बैठक शासकीय विश्रामगृह औसा येथे आयोजित करण्यात आली होती. त्या अनुषंगाने दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस शनिवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची शरद पवार गट यांची कार्यकारिणीची बैठक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा कार्याध्यक्ष रशीद शेख यांच्या मार्गदर्शनाखाली औसा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये निवड करून कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी या निवड करण्यात आलेल्या कार्यकारिणीमध्ये ये औसा येथील खाजामिया जिलानी बागवान यांची सहसचिवपदी निवड, शेख जानिमिया उस्मानसाब यांची उपाध्यक्षपदी निवड, शेख नसीर निजामुद्दीन महासचिवपदी निवड, अजित रामभाऊ भिके यांची सहसचिवपदी निवड, ताहेर अली इस्माईल शेख यांची उपाध्यक्षपदी निवड, जिलानी उर्फ खाजाभाई हांजी अलुरे यांची उपशहराध्यक्षपदी निवड, खुर्शीद मतीन पटेल यांची महासचिवपदी निवड, समीर खान वाजिद यांची उपाध्यक्षपदी निवड, हमीद इब्राहिम बुहाण यांची सहसचिवपदी निवड, दिलीप रघुनाथ दुधनकर यांची उपाध्यक्षपदी निवड, गौतम नागनाथ जाधव आणि मुख्तार अमीर पटेल आदींची या कार्यकारिणीमध्ये निवड करून पद देण्यात आले. यावेळी ग्रामीण जिल्हाध्यक्ष भरत सूर्यवंशी, तालुकाध्यक्ष श्याम साळुंके, विधानसभा अध्यक्ष यशवंत भोसले, शहराध्यक्ष शेख सनाउल्ला दारुवाले या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत व यांच्या शुभहस्ते कार्यकारिणीमध्ये निवड करण्यात आलेल्या मान्यवरांचा सन्मान करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले व पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.